आलो बघा मित्रांनो नदीत, आता मस्तपैकी धुवून घेऊ. आहाहाहा. मार की मग मार. तर आता मस्तपैकी गाडी ट्रॅक्टर आपला धुवू, कारण आज आहे दसरा. मुलगा मोटरसायकल धुतोय. तर मित्र मंडळींनो, तर मित्रांनो झालं धुवून, आता थोडं मागं पुढं फिरवितो. हा झालं धुवून, आता निघूत घरला. तर मित्र मंडळींनो आलो धुवून, आता फुलं कुणापाशी तरी सांगतो सजवायला. आणि इकडे काय चाललंय दसऱ्यानिमित्त? पोळ्या हे केलेत पोळ्या. आहाहाहा.
आपल्या सगळ्यात जास्त आवडीचा आयटम म्हणलं तर पोळ्या. तुमच्या काय आवडीचं आहे सांगा मला. तर मित्रमंडळींनो, आता हरक्याला ट्रॅक्टरला बांधाय बांध आता.
तर काय करायचं म्हणजे?
तर मित्रांनो, निघालो आता शिलांगण खेळायला. थोडा तुरा घेतो घटाचा. ट्रॅक्टर इकडे सजीला पूजा केली. चला. तर मित्रमंडळींनो, झाला अशापैकी मस्तपैकी शिलांगण खेळलो. भेटू उद्या, तोपर्यंत नमस्कार.